नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर कालच्या व्हिडिओला चांगला रिस्पॉन्स भेटलेला आहे. आज हा पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की डेली जे प्रत्येकाच्या घरात घडतंय ना तेच मी सांगत असते.
मम्मा दाखवू का?
हा बघा, भूमी काय करते, ग्रेप्स खाते. तर ग्रेप्स म्हटलं आता सुरुवात आहे ना, त्यामुळे म्हटलं आंबट असतील जास्त, पण नव्हते आंबट. आहे का ना बाळा?
फोन.
छान होते, गोड होते, त्यामुळे गो- घेऊन आलो. काय ग, काय म्हणती?
शिवानी एक देऊ का ग्रास?
ती म्हणती ग्रेप्स देऊ का शिवानीला? आता एवढीशी ग्रेप्स उरले आहेत, त्यातलं <laughs> केवढं देणार आहे काय माहित बाबा. <laughs> भूमी तेवढेच उरलेत बाळा, तेवढेच उरलेत. आणि केवढं देणार तू शिवानीला? आपण परत नेक्स्ट टाइम घेऊन आलो ना, परत देऊ मग शिवानीला. ओके, आता तू खा. दोनच ग्रेप्स उरले आणि मला म्हणती शिवानीला देऊ का? शिवानी खाली आलेली आहे खेळायला, तिचं पण चाललेलं आहे मग चल खाली चल खाली म्हणून. आता काय सांगायचं तिनं. <laughs> तर आम्ही पण चाललेलो खाली. काल काय झालं माहिती आहे का? काल हे बघा, आम्ही असंच खेळत होतो नाही का संध्याकाळचं. लेडीज पण होत्या थोड्या आणि लहान लहान मुलं होती. तर आम्ही टीमा केल्या होत्या कबड्डीच्या नाही का, कबड्डी खेळायची कबड्डी खेळायची म्हणून. तर टीम केल्या त्या दोन. <laughs> आणि ना कबड्डी खेळताना काय झालं माहिती आहे का? हे बघा, हे मधलं बोट नाही का सुजलेलं दिसतंय बघा.
मम्मा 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 संपला,
हे कबड्डी खेळताना मधलं बोट मुरडलेलं आहे माझं, आणि ते इतकं सुजलंय ना, असं चपातीचं पीठ सुद्धा मळता येत नाही मला, असलं सुजलंय डेंजर.
मम्मा संपला, मम्मा संपलेला सांग, मम्मा संपलेला सांग ना.
हो हां, संपलेलं सांग म्हणती. हा बघा, हे जे द्राक्षे संपलेले आहेत आता, आहे ना, ग्रेप्स ग्रेप्स खत्म हो गए उसके, है ना?
हा, परत उद्या आणायचे.
हो बरं चालेल, उद्या आणायचे तिला ग्रेप्स. ती ती ना ह्याच्यामध्ये जी फॉर ग्रेप्स म्हणते ना, एबीसीडी म्हणते. तर मला सारखं म्हणत होती, मम्मा ग्रेप्स घेऊन ये, ग्रेप्स घेऊन ये. भरपूर दिवस झाले द्राक्ष आले होते, पण काय झालं माहिती आहे का, म्हटलं आंबट असतील, सुरुवातीचे आंबट असतात ना, त्यामुळे आणले नव्हते. मग काल बाजारला गेलो होतो आम्ही, मग बाजारातून ना ग्रेप्स घेऊन आले तिच्यासाठी. तिला माहितीच नव्हतं आम्ही ग्रेप्स आणणार आहे म्हणून. मग आज तिला खायला दिले चांगले धुवून. तर तुम्ही पण असं काही पण आणलं ना ॲपल ग्रेप्स, तर मुलांना, लहान मुलांना धुवूनच द्या. म्हणजे कसं त्याच्यावरती जे पांढरं असतं, जे औषध फवारलेलं असते.
खाली, मम्मा चला खाली, मम्मा चला खाली.
बघा ती चाललेलं आहे, मम्मा चल ना खाली, मम्मा चल ना खाली, आहे ना बाळा, खाली चल खाली चल चालू आहे.
हा चल मम्मी, चल.
तर आम्ही चाललेलो आहे खाली शिवानी बरोबर खेळायला, आहे ना.
मम्मा सायकल घेऊन जायचं का?
सायकल नको, सायकल घेऊन जातो आम्ही. काय करताय, सगळ्या वस्तू घेतलेल्या आहेत तिला, गाडी घेतलेली आहे, सायकल घेतलेली आहे, जे आहे नाही ते सगळ्या वस्तू आहेत. काय ती काय करते माहितीये का, सायकल घेऊन जायची मम्मा, हे घेऊन जायचं ते घेऊन जायचं, आणि खाली गेलं ना घे खेळतच नाही, दुसरीच मुलं घेऊन खेळत असतात. त्यामुळे मी काय केलं, आता घेऊन जायचं काही पण घेऊन जायचं बंदच केलंय माहितीये का. बघा कशी करते, अशी आहे, लई त्रास देते मम्माला. बरं जाऊ देत, वन टू थ्री म्हण
One, two, three, four, five, six,
व्यवस्थित, लाडात येते लई. वन हां हां हां
two, three, four, five, six, सेवन एट.
हम्म, सेवन, एट. हम्म.
ओय, काय पडलं?
बघ आता गाडी पाडली, जरा सुद्धा शांतता नाही. आता काय सांगायचं, दोन मिनिटं शांत बस म्हटल्यावर नाही बसतंय, है ना? लगेच रडायला चालू करायचं. जायचंय खाली, कधी मम्मा एकदा दरवाजा उघडते आणि कधी मी बाहेर जाते असं झालेलं आहे, है ना? शिवानी सारखं बोलवायला लागली खालून, भूमी या खाली, भूमी या खाली. मग काय आता तिला आवरलेलं आहे व्यवस्थित. भूमी काय लावलंय तू?
महाराज.
काय
महाराज गंधर्व.
महाराजांचा गंध दाखव.
मम्मा.
ओ
हे यम हे महाराज.
चंद्रकोर कोण लावतंय? हाय ना?
मम्मा, माझी माझी गोल असते माझी माझी.
हा मॅचिंग मॅचिंग ना, मॅचिंग मॅचिंग झालं म्हणून सांगायला ती. कुठे आहेत महाराज? महाराज कुठे आहेत? बघा महाराज इथं आहेत. <laughs> जय कर महाराजांना, जय कर, जय. तर अशी मस्ती चालू असते भूमीची माझ्या. तर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर कमेंट करत जावा ना हो. कमेंट का करत नाही तुम्ही? लाईक करत जावा व्हिडिओना, हाय ना बाळा? मन लाईक करो, सबस्क्राईब करो, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व्हिडिओना. आणि शॉर्ट्स व्हिडिओ पण आमचे छान छान असतात, शॉर्ट्स व्हिडिओ पण बघत जावा नक्की, हाय ना?
नाही, उतरत का नाही आहे?
जाऊ थांब, जाऊ थांब. चला तर मग आम्ही ना हे बघा, काल मी बाजार आणला होता, तर तुम्हाला सांगते, या शेंगा ते आणलेले, ते सोलायला जाणार आहे मी खाली घेऊन. त्यानंतर हे कोथिंबीर सगळं भरून ठेवायचं आहे.
मम्मा,
आताच मी बाजाराचं काढलं ना सगळं. ओ मिरची आहे ती बाळा, मिरची आहे.
मिरची.
तुला आवडती ना?
नाही, मला तिखट लागते.
तिखट लागते का? बर, हां सगळं तिखट.
भात बी तिखट लागते, दूध बी तिखट लागत.
काय
दूध बी तिखट नाही लागत.
दूध तिखट लाग-, लागत नाही, मिरची तिखट लागते म्हणते. <laughs> हे काय केलंय तू? काल रांगोळी सांडली होती, आज काय सांडलंय बघा. जाऊ दे, सबस्क्राईब करा म्हणा, चेक करा, सबस्क्राईब करा आमच्या व्हिडिओला.
ते चेक करा.
आणि ही आमची रांगोळी आहे, है ना?
हा. होते.
काय करती?
काही नाही.
तर व्हिडिओ, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, बाय.
धन्यवाद. बाय.